Kopargaon तालुका मुस्लिम विकास कमिटीच्या वतीने तालुक्यातील सत्तावीस मुस्लिम बांधवांचा हज यात्रेसाठी सत्कार करण्यात आला. यात्रेला निघालेल्या यात्रेकरूंना हिंदू बांधवांनीही गळाभेट देत मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सामाजिक ऐक्य आणि धार्मिक सलोख्याचे सुंदर उदाहरण सर्वांनी सादर केले. यात्रेकरूंनी अखंड भारतात सुख, शांती व समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करण्याची घोषणा केली. तसेच जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे घडवलेल्या अमानवी अतिरेकी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनांचा सर्वांनी एकत्र येऊन विरोध करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी गांधीनगर भागात विविध सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गळाभेट देऊन सदिच्छा व्यक्त करत सर्वत्र भावनिक वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून विमलताई पुंड, माजी शिवसेना शहर प्रमुख ठाकरे गट, भरत भाऊ मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, संदीप भाऊ वरपे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी शिवसेना शहर प्रमुख ठाकरे गट असलमभाई शेख, शिवसेना शहर प्रमुख ठाकरे गट सनी वाघ, माजी नगरसेवक जितेंद्र भाऊ रणशूर, सामाजिक कार्यकर्ते मुन्ना मंसुरी, दत्ता पुंड, इम्तियाज अत्तार, शकील खाटी, लियाकत सय्यद, अबू शेवा, सईद सय्यद, अजित शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन आणि यशस्वीतेसाठी मुस्लिम विकास कमिटीचे संस्थापक हाजी मेहमूद सय्यद, तालुका अध्यक्ष शाफिक सय्यद, शहर अध्यक्ष साजिद शेख तसेच अय्यूबभाई फहीम टेलर, इलियास शेख, पप्पू सय्यद, हुसेनजी सय्यद, हाजी नसीरभाई, सद्दाम सय्यद तसेच मावळा ग्रुपचे संस्थापक फिरोज पठाण व सर्व मंडळाचे सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपण रोज दैनंदिन जीवनामध्ये केलेल्या चुकांचं क्षमा मागण्यासाठी प्रत्येक जण आपल्या देवाजवळ जात असतो. मग तुम्ही नमाजच्या रूपाने जाल, आम्ही आमच्या भगवद्गीतेच्या माध्यमातून परमेश्वराला काय करत असतो, अधिष्ठान करत असतो आणि आपल्या चुकांची माफी मागत असतो. आता हजला जाणारे यात्री असतील त्यांचा सुद्धा हजला जाण्याचा हेतू एकच असतो की मी माझ्या आयुष्यात आल्यापासून केलेल्या सर्व चुकांचं परमेश्वरा तू मला काय कर, अल्लाह तू मला माफ कर आणि मला नेक बनण्यासाठी पुन्हा चांगली सद्बुद्धी दे. तीच भावना हिंदू व्यक्तीची काशीला जाताना, अयोध्येला जाताना, प्रभू रामचंद्राच्या चरणी विलीन होताना हीच असते की हे परमेश्वरा, माझ्या या डोक्यामध्ये नेहमी चांगले विचार येऊ दे आणि माझ्या हातून कमीत कमी कशा चुका होतील याची मला, याच्यासाठी मला शक्ती दे. म्हणून जाण्याचा मार्ग एक आहे, रक्ताचा संबंध एक आहे, रक्ताचा रंग एक आहे. Other is not other, other is my divine brother. दुसरा हा दुसरा नसून तो माझा दैवी भाऊ आहे. ही भावना जर आपण आपल्या मनामध्ये जर घेतली तर असं कोणीच तीन आणि चार आणि पाच दिवस झालेल्या विवाहिताला कोणी विधवा करणार नाही. आज पहलगाममध्ये जी घडलेली घटना आहे ती अतिशय क्रूर, निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या कर्नलचं जो नेव्हीमध्ये काम करत होता, या देशाचं संरक्षण करत होता आणि इन मीन चाळीस दिवसाची सुट्टी घेऊन आलेला कर्नल ज्यावेळेस आपल्या विवाह-, विवाहितेबरोबर आनंदाचे काही क्षण त्या ठिकाणी व्यतीत करायला गेलेला असताना अचानक झालेल्या गोळी हल्ल्यामध्ये त्याचा प्राण त्याला गमावलेला लागलेला आहे आणि सहा दिवसात ती तरुणी विवाह अविवाहित त्या ठिकाणी झालेली आहे. ही अतिशय निंदनीय घटना आहे. तिथे जवळजवळ तीन ते चार जोडपे असे होते की ज्यांनी नुकतंच त्यांचं लग्न झालेलं होतं. अनेक पालकांचे मुलं त्या ठिकाणी गमावलेले आहेत, अनेक स्त्रियांना तिथे वैधव्य प्राप्त झालेलं आहे आणि नक्कीच ही खरोखर निंदनीय घटना आहे. आज हजला जाताना सुद्धा आपण हीच अपेक्षा या ठिकाणी करूया, परमेश्वराला हेच आपण मागणं मागूया की येत्या काळामध्ये हा भारत देश आमचा जसा हा सुजलाम सुफलाम होता त्याचप्रमाणे एकमेकावर सर्व धर्म समभाव चा संदेश देणारा होता, एकमेकांवर प्रेम करणारा होता, एकमेकाला जीव लावणारा होता. आम्ही सगळे एका पोशाखात एका पेहरावात आपण राहत होतो. अलीकडेच हे सगळं झालंय वेगळं वेगळं सगळं. तर ही सद्बुद्धी हे हज हज यात्रेंनी सुद्धा परमेश्वराकडे हीच मागितली पाहिजे की पुन्हा आमच्या अमनमध्ये शांती नांदू दे, आमच्याकडे पुन्हा सुख समृद्धी नांदू दे, आमच्याकडे भाईचारा वाढू दे आणि आम्ही पुन्हा एकमेकाला कुठल्याही प्रकारचं भेदभाव न करता गुण्या गोविंदाने आमचा हा भारत देश नांदू दे, हीच आपण या ठिकाणी भावना व्यक्त करूया. आज या ठिकाणी मला माझे बंधू शफीक भाई यांनी अगदी फोन करून या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी भाऊंच्या या ठिकाणी आभार मानते. कारण आम्ही गृहिणी आहे, आम्ही आमच्या कामात व्यस्त असतो.
कोपरगाव तालुका आणि शहरातील मुस्लिम कमिटी यांनी कोपरगाव शहर, तालुका आणि पंचक्रोशी शिर्डी असेल, राहता असेल, छत्रपती संभाजीनगर, संगमनेर या भागातून सर्व आमचे मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी जात आहेत. त्यासाठी आमचे शफीक भाई असतील, अं, हाजी साहेब टेलर असतील, आमचे नशीर भाई असतील, या सर्वांनी मिळून आज हज यात्रेसाठी जाणाऱ्या सर्वांचंच आज सर्व कोपरगाव शहरातील धर्मियांच्या वतीनं आज त्यांचा सत्कार ठेवला होता. मी अल्लाच्या चरणी प्रार्थना करतो, आमचे जे हजसाठी येत आहेत यांचा प्रवास सुखाचा सुखाचा आणि आनंदाचा हो आणि ते तिथून आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांनी या कोपरगाव शहरासाठी नाही तर संपूर्ण हिंदुस्थानसाठी, आता काल परवा झालेला काश्मीरचा हल्ला, त्यासाठी सुद्धा जे ते लोक त्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले त्यांच्या सुद्धा आत्म्याला शांती मिळो यासाठी त्यांनी दुवा करावी आणि भविष्यामध्ये हिंदू मुस्लिम हा सलोखा भारतामध्ये नेहमी राहिला पाहिजे यासाठी सुद्धा त्यांनी दुवा करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा हज यात्रेसाठी जाणाऱ्या सर्वांना मी मनापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व कोपरगाव शहराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कोपरगाव तालुका मुस्लिम विकास कमिटी यांच्या वतीने कोपरगाव तालुक्यात व राहता तालुका, नाशिक, औरंगाबाद येथून हज साठी जाणारे आमचे जे हा, हाजी लोक आहे त्यांचा एक छोटेखानी कार्यक्रम, एक सत्कार या गांधीनगरमध्ये आम्ही ठेवलं होतं कोपरगाव तालुका मुस्लिम विकास कमिटीच्या वतीने. त्याचा उद्देश एकच होता की बा आपल्या देशात आज भारत देशामध्ये जे काही दहशतीचा माहोल आहे, आज जे लोक जे जाती जातीमध्ये विभागल्या गेलेले आहे आणि आम्ही हिंदू मुस्लिम कोपरगाव शहरात कसे राहतो, कसे वागतो, कसे नांदतो याचं एक एक्झाम्पल म्हणून आम्ही इथं प्रोग्राम घेतला आणि त्याचा उद्देश देखील आज आम्हाला इतकं म्हणजे सक्सेस झालं की या कार्यक्रमामध्ये सर्व कोपरगाव शहरातील प्रमुख कार्यकर्ते जे आहे, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, सर्व पक्ष पार्टीचे लोक आले. ते विशेषतः आमचे सर्व हिंदू बांधव या ठिकाणी आले आणि हजला जाणाऱ्या सर्व जे पाहुणे आहे, हज हज यात्रेला जाणाऱ्या लोकांचा त्यांनी सत्कार केलं आणि आमच्या देशासाठी, आमच्या एकतेसाठी भाऊ एक एकता नांदावे भारत देशामध्ये, त्याच्यासाठी त्यांनी त्यांना प्रार्थना करण्यासाठी त्यांनी ते देखील आमच्या हिंदू बांधवांनी देखील त्यांना विनंती केली. आणि मी पुन्हा एकदा आमच्या या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मित्रमंडळींचा, सर्व हिंदू बांधवांचा देखील आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविध राजकीय पक्षांचे सर्व पदाधिकारी ज्यांची नावं राजाभाऊंनी घेतली ती सर्वच मान्यवर, कारण आता सव्वा आठ झाले, ग्रामीण भागातून लोक आले, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद इथून लोक आले, त्यांनाही जायचं असेल. आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते मुस्लिम विकास कमिटीचे सगळे संस्थापक सदस्य, मग त्याच्यात आमचे महमूद भाई असतील, शफीक भाई असतील, असलम भाई असतील, अयूब भाई असतील, सगळे जे जेवढे असतील. आणि ज्याचा माझ्यावर विशेष हक्क आहे असा आमच्या भागातला माझ्या भावासारखा सद्दाम भाई, त्याचाही फोन आला, एक किधर आहे ते यावाच लागतं. शफीक भाईचाही फोन आला, खूप मेहनत शफीक भाईंनी घेतली. सर्वप्रथम मी बावीस तारखेला पहलगाम येथे अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये जे निष्पाप नागरिक पर्यटक शहीद झाले, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन समाजाची होती, अशी सर्व धर्मीय मंडळींना त्या ठिकाणी त्या हल्ल्याला हल्ल्यामध्ये ते शहीद झाले, त्यांच्या त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपण हा कार्यक्रम स्तुत्य असा आयोजित केला. हज यात्रा म्हणजे मुस्लिम समाजातली अतिशय पवित्र अशी यात्रा आहे, ज्याची सुरुवात मोहम्मद पैगंबरांनी त्या ठिकाणी केली. जसं आमच्या हिंदू धर्मामध्ये चारीधाम यात्रेचं महत्व आहे की आयुष्यात एकदा चारीधाम केले पाहिजे, तेच महत्व मुस्लिम बांधवांमध्ये हज यात्रेचं त्या ठिकाणी आहे. असं म्हटलं जातं की प्रत्येक मुस्लिम व्यक्तीने ज्याला शक्य असेल त्यांनी हजला एकदा जाऊन आलं पाहिजे. पूर्वी हजला जाणं, नंबर लागणं हे फार मोठी घटना होती. मेहमूद भाईचे त्यावेळेस आणि आमचे सद्दाम भाई पण हजला जाऊन आले, करीम भाई स्वर्गीय ते पण हाजी होते. आणि सगळेच जण त्याच्या आयुष्याच्या एका टप्प्यामध्ये हजला जातात. आणि मी एक बघितलंय, असलम भाई हजून आल्यावर त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल होतो, त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या वावरण्यामध्ये. एक वैचारिक बैठक मोठी होती, एक ठहराव त्यांच्या याच्यामध्ये वागण्या बोलण्यामध्ये येतो आणि एक अतिशय वेगळं व्यक्तिमत्व, जे जाताना जे व्यक्तिमत्व असतं त्याच्यापेक्षा एक वेगळे व्यक्तिमत्व हजून आल्यानंतर आपल्याला ते जाणवतं. आपण जेवढे यात्रेकरू चालले आहेत त्यांना तर मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. मुळामध्ये आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घट संविधान लिहिलं, घटना लिहिली आणि जो स्वातंत्र्य लढा जरी आपण बघितला तर सगळ्या समाजाची मंडळी त्या ठिकाणी होती आणि बहुसंख्येने मोठा असलेला मुस्लिम समाज या देशामध्ये आणि आपण सगळे गुण्यागोविंदाने त्या ठिकाणी नांदतो. आपण मशिदीवर ईदच्या निमित्ताने एकमेकाला गळा भेट घेतो, शुभेच्छा देतो. दिवाळीत तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि याला भाईचारा म्हटलं जातं. आणि हा भाईचारा टिकवायचं काम आपल्याला या ठिकाणी करायचंय. पहलगामचा हल्ला दुर्दैवी होता, परंतु त्या हल्ल्यामध्ये एक समोर आला, आदिल भाई असेल, नजाकत भाई असतील, त्यांनी एका आमच्या आदिल भाईंनी तर ती स्टेनगन, म्हणजे आपण बघतो आपल्या आजूबाजूला भांडणं मारामाऱ्या होत्या, दोन चार पोरं हातात काठी घेऊन आले तरी आपण सुद्धा जात नाही, नको होतं भांडणाचं. आणि इथे एके सत्तेचाळीस हातात असताना ती स्टेनगन आधी म्हटलं की कशाला हे निरपराधांना मारता, आणि ऐकत नाही म्हटलं ती स्टेनगन हुसकायचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याच्यानंतर त्याला सुद्धा त्या नराधमांनी कपडे काढून गोळ्या घातल्या. हे धाडस त्या व्यक्तीने केलं ते आपल्याला विसरता येणार नाही. आताच त्या एक कुठल्या महिला होत्या त्या टीव्हीवर सांगत होत्या की त्या नजाकत बाईंना त्या त्यांच्या मिस्टरांनी विनंती केली, राजा भाऊ की मेरा कुछ भी हो जाने दो, मेरे बच्चों को बचाओ बोले. तो बोला, त्यांनी सांगितलं नजाकत बाईंनी मी तुम्हालाही काही होऊ देणार, तुम्ही काळजी करू नका. तो त्या मुलांवर झोपला नजाकत बाई. म्हणजे ती गोळी जर आली, कुठल्या ओळखीचे ना ओळखीचे ना जातीचे ना धर्माची मुलं कुठे परत आयुष्यात भेट होईल का नाही हे माहित नाही. तो माणूस नजाकत भाई त्या मुलांवर झोपला की जर आली गोळी तर ती मला लागेल पण या पोरांना लागणार नाही. सुदैवाने तसं काही झालं नाही. ते सगळ्या कुटुंबाला तो घेऊन आला, कोण पाठीवर घेऊन पळून आलं, कोण काय आलं. आता
आमंत्रित केलं आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं सर्व जमा झालो, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि हजला जाणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना हज यात्रेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
करून दाखवत आहे. म्हणून इथं आपले पत्रकार बंधू जे आपल्याला इथपर्यंत पोहोचवतात त्यांना kopargaon तालुका मुस्लिम विकास कमिटीतर्फे त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि मी एक गोष्ट सांगतो, आता मौलाना हमीद साहेब राही यांचं कार्य यांचं भाषण होणार आहे. नंतर तुमच्या सगळ्यांच्या हस्ते जे हजला जाणार लोक आहे त्यांचा तुम्ही सत्कार करावा अशी विनंती करतो. थांबतो.
लोक आज यात्रेला चालले होते, त्यानिमित्त आमचे कोपरगाव शहराचे जाणेमाने हस्ती, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय ज्यांनी जे एकताचा संदेश दिलेला आहे, मला असं वाटतंय की ते पूर्ण कोपरगाव तालुक्याने, पूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण देशासाठी हे संदेश जावा आणि त्यांनी जे एकतासाठी समजायला जे एक जीव म्हटले त्याबद्दल मी समजाचा आभार मानतो आणि हे संदेश एकताचा पूर्ण हिंदुस्थानमध्ये जावा हीच मी परमेश्वरच्या चरणी अ, प्रार्थना करतो.